Shri Swami Samarth, welcome to my channel. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की देवघरासाठी छोटेसे तोरण कसे शिवायचे आणि तेही मी खणाच्या कपड्यामध्ये शिवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी सोपं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर आपल्याला देवघराची जेवढी लांबी आहे तोरणाची तेवढी आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्यानंतर कॅनव्हास घ्यायचा आहे. कॅनव्हासवरती मी जे आखून घेते आहे ते पावणे तीन इंच घेतलेलं आहे आणि क्रॉस जे आहे तर ते दोन इंच घेतलेलं आहे दोन्ही साईडने. तसं आपल्याला त्रिकोण कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही बिना कॅनव्हासचं पण करू शकता, कॅनव्हास नसेल तर, पण फक्त फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला कॅनव्हास वापरायचा आहे, कडकपणा येण्यासाठी. त्यानंतर असा एवढा कपडा होता माझ्याकडे खणाचा, तर त्यावर मी बॉल पिन्स लावून ते सेट करून घेतलेलं आहे आणि मग कट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं अस्तर लावायचं आहे आपल्याला, तर अस्तर पण कट करून घ्यायचं आहे, त्याच्यावरती ते ठेवून बॉल पिन ठेवून. त्याला फार कपडा पण लागत नाही, थोडासाच लागतो. तुमच्याकडे तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर आपल्याकडे भरपूर कपडे उरलेले असतात, आपण त्यापासून सुद्धा हे अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर हे बघा, माझ्या देव देवघराची जी लांबी आहे ती बावीस इंच आहे तोरणाची, तर मी तेवढी आपल्याला लेस घेतलेली आहे. तर तुम्ही खणाचा जे काठ आहे लाल कलरचा तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही वेगळ्या प्रकारे वेगळी लेस वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला मशीनवरती शिवून घ्यायचं आहे, तिन्ही एकाखाली एक ठेवून घ्यायचा आहे, वरती कॅनव्हास ठेवायचा आहे. त्यानंतर खणाचा कपडा जो आहे तुमचा, तुम्ही जो कपडा वापरशाल तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर अस्तर ठेवायचा आहे किंवा तुम्ही विदाऊट कॅनव्हास पण क करू शिवू शकता. त्यानंतर तुम्हाला थोडेसे कट्स मारून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पलटवून घ्यायचं आहे. आपलं कॅनव्हास आतमध्ये जाईल अशा प्रकारे तुम्हाला पलटवायचं आहे आणि टोकदार वस्तूने, खिळ्याने किंवा कोणत्या तरी वस्तूने तुम्हाला ते टोक काढून घ्यायचे आहे तिन्ही बाजूचे आणि मग व्यवस्थित फिनिशिंग द्यायची आहे. तुम्ही प्रेसही करू शकता, मी प्रेस नाही केलेली. त्यानंतर तुम्हाला लेस लावायची आहे आणि आपल्याला अशी तिन्ही बाजूंनी लेस लावून घ्यायची आहे मशीनवरती, किंवा मग तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही फक्त फेविकॉलने सुद्धा तुम्ही असं तोरण बनवू शकता. तुम्हाला लेस लावायची आहे, तुमच्याकडे जर मशीन नसेल तरीसुद्धा तुम्ही फेविकॉलने सुद्धा हे तोरण अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. किंवा तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही तोरण बनवू शकता. आंब्याच्या पानांचा आकार असेल किंवा मग गोल आकार असेल, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या प्रकारे तुम्ही तोरण करायचं आहे. तुमचं देवघर जर छोटं असेल तर तुम्हाला साईज छोटी घ्यायची आहे, पॅचची आपल्या अंदाजानुसार तुम्हाला साईज छोटी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पॅचेस तयार करून घ्यायचे आहे. तुमचे जेवढे बसतील तेवढे पाच सहा त्या अंदाजाने तुम्हाला करायचे आहे. तर मी अशी छोटीशी लेस घेतलेली आहे आणि अंदाजे आपल्याला एक एक इंचमध्ये गॅप ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही व्यवस्थित एकदा लावून बघा की आपले कमी जास्त होत आहे का त्या लांबीप्रमाणे. वीस माझी बावीस इंच आहे तर मी त्याप्रमाणे ते सेट करून घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमची देव देवघराची जेवढी लांबी असेल त्याप्रमाणे तुम्ही लेस घ्यायची आहे किंवा तुम्ही काटही घेऊ शकता साडीचा, खणाच्या कपड्याचा काटही घेऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्याकडे जो कपडा असेल त्या प्रकारे तुम्ही शिवायचा आहे. त्यानंतर त्याला बॉल पिन्स लावून घ्यायचे आहे, सेट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. अंदाजे एक एक इंच जागा तुम्हाला आतमध्ये सोडायची आहे आणि बॉल पिन्स लावून त्याच्यानंतर तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे वरतून.
त्यानंतर आपल्याला तोरणाला थोडीशी मिरर लावायची आहे. आपलं तोरण सुंदर दिसण्यासाठी आपल्याला डेकोरेट करायचं आहे अजून. तर हे जे आहे मिरर छोटे छोटे त्याचे पॅकेट मिळतात, आपण दुकानामधून आणू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला फेविकॉलने ते चिकटवून घ्यायचे आहे किंवा मग तुम्ही स्वस्तिक, ओम, पावलं असे वेगवेगळे चिन्ह तुम्ही काढू शकता त्याच्यावरती. तर मिररचे असे पॅकेट्स मिळतात, तुम्ही हे बघा मी हे आणलेलं आहे. तर अशा प्रकारे हा ग्लू आहे, तर तुम्ही फेविकॉलही यूज करू शकता किंवा मग हा ग्लूसुद्धा तुम्ही चांगला आहे म्हणजे आणि ताबडतोब लगेच चिकटतं. तर अशा प्रकारे तुम्हाला फेविकॉल वापरायचा आहे किंवा मग तुम्ही डेकोरेटसाठी आपल्याला हे जे मिळतात हे बॉल्स हे सुद्धा आपल्याला जिथे आपण लेस मिळते ब्लाऊजला वगैरे त्या दुकानात तुम्हाला हे मिळून जातील. तर तुम्हाला हे मोतीसुद्धा आणायचे आहे, त्याने आपलं तोरण अगदी सुंदर दिसेल. तर अशा प्रकारे आपण तोरण करू शकतो किंवा तुम्ही याच्यामध्ये हे मोती जे आहे ते सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरीही सुंदर दिसतंय. तर तुमच्याकडे असेल मोती घरी किंवा मिळत असतील तुम्हाला तर तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरीही सुंदर दिसतं. तर अशा प्रकारे आपलं तोरण जे आहे तर अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता देवघर किती सुंदर दिसत आहे हे खणाच्या तोरणाने किंवा तुम्ही वेगळेही कपडा वापरू शकता. खणाचाच नाही तर वेगळ्या प्रकारचा कोणताही काठाचा असेल, एखाद्या काठपदर साडीचा असेल तर नवीन कोरं वस्त्र तुम्हाला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं तोरण शिवून झालेलं आहे, अगदी सुंदर दिसत आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.